जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी संगमनेर तालुक्यात अतिवृष्टीने झालेल्या नुकसानग्रस्त भागाची केली पाहणी. पंचनामे यांचा फार्स न राबवता तातडीने मदत करा, माजी मंत्री बाळासाहेब थोरात. परतीच्या पावसाने अहिल्यानगर व मराठवाडा विभागामध्ये शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. संगमनेर तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीने झालेल्या नुकसानाची पाहणी माजी महसूल व कृषी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केली असून नागरिकांना धीर दिला. त्याचबरोबर आता पंचनामे व इतर फार्स न करता तातडीने शेतकऱ्यांचे मोठी मदत करा आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा, अशी मागणी त्यांनी केली आहे.
मी तर लगेच बोललो मी त्या म्हणजे पोलीसच्या.
लगेच आले.
होईल आता कमी काही, पण असं पाणी पाहिलंच नव्हतं आपण कधी इथं 72ला हो?
लहान मुलं सगळे घरी आता इथून स्थलांतरित केले सगळे.
कुठे गेला?
वहिनी, सांगा ना परिस्थिती रात्रीची situation काय आहे?
आणि इथे ना अजून एखादी दोन नळी
नाही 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 नाही, पुलच पाहिजे direct. तेव्हा ते पाणी कवर होईल.
पाणी.
नाही, कायमचा
काय साहेब, दोन नळ्या तिकडून चालू आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.